पिंपळगाव काळे ग्रामपंचायत सरपंचपदी उषा चोखंडे यांची अविरोध निवड. जळगाव जामोद तालुक्यातील 17 सदस्य संख्या असलेली मोठी ग्रामपंचायत पिंपळगाव यामध्ये एक आहे. दिनांक 26 डिसेंबर रोजी पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये उषा चोखंडे यांची अविरोध निवड झाल्याबद्दल त्यांची गावातून ढोल ताशाच्या गजरात विजयी मिरवणूक काढण्यात आली. तसेच पिंपळगाव काळे नगरीमध्ये ठिकठिकाणी नागरिक आणि महिलांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला आणि या निवडीबद्दल त्यांचा सत्कार माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील तसेच ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, उपसरपंच दुर्गा मांडोकार, भारती बांगर, आशा कळसकर, प्रीती तायडे, वंदना निकम, यशोदा घटे, हरिदास वाघमारे, सचिन जाधव, हारुण अत्तार, नवलसिंग मावळे, अजय ताठे, अशोक ढोले, नवल गोतरकार या सर्वांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. RC 24 news Marathi करिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.